सुरत ते चेन्नई असा तब्बल बाराशे एकाहत्तर किलोमीटर लांबीचा एक महत्त्वाकांक्षी ग्रीनफील्ड महामार्ग, म्हणजेच नव्याने तयार होणारा द्रुतगती मार्ग केंद्र सरकारने भारतमाला योजनेअंतर्गत मंजूर केला होता. हा महामार्ग देशाच्या पश्चिम भागाला दक्षिणेपर्यंत जोडणारा, व्यापाराला वेग देणारा आणि वाहतूक दाब कमी करणारा महत्त्वाचा प्रकल्प मानला जात होता. पण आता या प्रकल्पावर मोठा प्रश्नचिन्ह उभं राहताना दिसतंय, विशेषतः महाराष्ट्रातील टप्प्यांबाबत. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा, पेठ, दिंडोरी, निफाड आणि सिन्नर तालुक्यांतून हा महामार्ग जाणार होता. यासाठी काही ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया सुरूही झाली होती. जवळपास एकशे शहाण्णव हेक्टर जमिनीवर अधिग्रहण करण्यात आलं. मात्र ज्यांचं शेत गेलं त्यांना मोबदला मिळालाच नाही आणि ज्यांना मिळायचा ते कोर्टात गेले. होय, अनेक शेतकऱ्यांनी जमिनीच्या मोबदल्यावर नाराजी व्यक्त करत कोर्टात धाव घेतली आहे. त्यामुळे भूसंपादनाची प्रक्रिया अडकली आहे आणि अनिश्चिततेत सापडली आहे. या महामार्गाचा एक महत्त्वाचा टप्पा नाशिकमधील पश्चिम घाटाच्या पर्यावरणीय दृष्टिकोनातून अत्यंत संवेदनशील क्षेत्रातून जातो. त्यामुळे केंद्रीय पर्यावरण मूल्यांकन समितीने यावर गंभीर चिंता व्यक्त केली आहे. समितीने स्पष्टपणे सुचवलं आहे की पूर्वीचा राष्ट्रीय महामार्ग सुधारून वापरणं जास्त योग्य ठरेल. नव्याने जंगलं फोडून जैवविविधतेला धक्का देत ग्रीनफील्ड रस्ता तयार करणं धोकेदायक ठरू शकतं. ही योजना भारत माला प्रोजेक्ट अंतर्गत येत होती. मात्र नुकताच केंद्र सरकारने हा प्रोजेक्ट अधिकृतरित्या बंद केली असल्याचं जाहीर केलं. आत्ता या योजनेअंतर्गत तयार होणारे रस्ते, त्यांचा निधी, मंजुरी सगळी गणितच बिघडली आहेत. मग प्रश्न उरतो, या महामार्गाचं काय? अहिल्यानगर ते अक्कलकोट या रस्त्याच्या टप्प्यासाठी निघालेलं टेंडर नुकतंच रद्द करण्यात आलंय आणि महाराष्ट्रातील सहा तालुक्यांमध्ये सुरू असलेली कामं पुढील आदेशापर्यंत थांबवण्याचे आदेश एन एच ए आयने दिले आहेत. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात या प्रकल्पाचं फक्त अक्कलकोट ते कर्नाटक सीमेपर्यंतचं छत्तीस किलोमीटर लांबीचं काम सुरू आहे. बाकी सर्व टप्पे अद्याप कागदावरच आहेत. काही महिन्यांपूर्वी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं होतं की लवकरच भूसंपादन पूर्ण करून शेतकऱ्यांना भरपाई दिली जाईल आणि काम सुरू होईल. पण तेवढ्यावरच गोष्ट थांबली. त्यानंतर कोणतीही अपडेट आलेली नाही. सुरत ते चेन्नई महामार्गासाठी महाराष्ट्रात जे काम सुरू होतं ते आता अनेक अडचणींमध्ये अडकलेलं आहे. पर्यावरणीय चिंता, शेतकऱ्यांचा विरोध, कोर्ट केस, योजना बंद होणं आणि काम थांबवण्याचे आदेश, या सगळ्यामुळे हा प्रकल्प सध्या थंडपस्तात जात असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. भविष्यात काही सकारात्मक अपडेट आली, मंजुरी मिळाली, निधी मिळाला तरच हा महामार्ग पुन्हा ट्रॅकवर येईल. तोवर मात्र सुरत ते चेन्नई महामार्ग हे फक्त जाहीरनाम्यातलं स्वप्न वाटतंय. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.